नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये आपण लाईव्ह करतोय. लाईव्हचा विषय खूप गंभीर आहे. काल आपण पाहिलेला आहे, परवा जो काही बदलापुरात M I D C company स्फोट झाला आणि या स्फोटात जखमी झालेले घनश्याम मेस्त्री यांचा काल उपचारादरम्यान मुंबई येथील रुग्णालयात दुःखद निधन झालेलं आहे. आणि ही जी घटना आहे ही गंभीर घटना कुठेतरी बदलापूरकरांना हादरवून टाकणारी, मन हेलावून टाकणारी घटना बदलापुरात घडलेली आहे. पण या उपर त्या गरीब माणसाची चेष्टा सुरू आहे पालिका प्रशासनाकडून, संबंधित प्रशासनाकडून. या व्यक्तीचा मृत्यू ज्या घरात झाला आणि ज्या कंपनीच्या चुकांमुळे त्या व्यक्तीचा मृत्यू ओढवला, त्या कंपनी प्रशासनानं आणि पालिका प्रशासनानं देखील त्याच्या कुटुंबाकडे किंवा त्यांच्या घराकडे लक्षच दिलेलं नाही. पालिकेचा आरोग्य विभाग अजूनही झोपलेला निद्रावस्थेत आहे का, हा प्रश्न निमित्त या निमित्तानं उपस्थित होतोय. कारण याचं कारण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आत्ता आम्ही घनश्याम मेस्त्री यांच्या घराजवळ आहोत. यांच्या शेजारील लोकांनी माहिती दिल्याप्रमाणे या ठिकाणी तीन दिवस दोन दिवस होऊन गेलेले आहेत या घटनेला आणि दोन दिवसात या घरात जो काही प्रकार घडला त्या प्रकाराने जे काही घर अस्ताव्यस्त झालंय त्याहून जास्त या घरात जी दुर्गंधी पसरलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी सगळा जो त्यांचं घर आहे ते पूर्ण दुर्गंधीने व्यापलेलं आहे. आपण या ठिकाणी आमचे जे प्रतिनिधी आहेत, जे कॅमेरामन आहेत, ते देखील नाकाला रुमाल बांधून या ठिकाणी सगळ्या घरातलं आतलं चित्र दाखवतात. या ठिकाणी आपण जाऊ देखील शकत नाही, इतका घाण आणि उग्रवास आहे. समोर लोक राहत आहेत, सामान्य लोक राहत आहेत, आजूबाजूला लोक राहत आहेत आणि त्याचा त्रासही त्यांना होतोय. त्यांच्या आरोग्याचा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. पण ज्या घनश्याम मेस्त्री यांनी या कंपनीच्या चुकामुळे जीव गमावला त्या कंपनीकडून, प्रशासनाकडून त्यांच्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. पालिका प्रशासन इतकं संवेदन शून्य झालेलं आहे का, असा प्रश्न या ठिकाणी पडतोय. आपण बघितलेलं आहे त्या घरात आता त्या व्यक्तीचं प्रेत जे आहे ते या ठिकाणी आणण्यात येणार आहे आणि हे सांगत असताना पण अंगावरती काटा येतोय आणि मनात दुःख साठून आहे. आमच्या सुद्धा, आम्हालाही या गोष्टीची जाणीव आहे. आम्ही सुद्धा आपल्या संवेदना जागे ठेवूनच या बातम्या तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून या गोरगरिबांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. या गोरगरिबांच्या मरणाची देखील चेष्टा केली जाते पालिका प्रशासनाच्या आरोग्य व्यवस्थेकडून. अजूनपर्यंत दोन दिवस झाले या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी एकही पालिकेचा कर्मचारी आलेला नाही. या ठिकाणी त्यांचे शेजारी आहेत. काय तुम्ही ह्या संदर्भात पालिका प्रशासनाला सांगितलेलं का?
मॅडम, सकाळी दोघं जण आले होते, ते लोखंड फक्त उचलून घेऊन गेले आणि ते आम्हाला बोलले की की येतो करून, तर अजून कोणीही आला नाही.
हा, हम्म हम्म
आणि नंतर फोन केला तर ते बोलतात की नाही, आमच्याकडनं नाही होणार, की आम्हाला मग तुमच्याकडनं नाही होणार, मग तुम्ही रूम बंद कशाला दोन दिवस करून ठेवली?
करणार, बरोबर, तेव्हाच.
आम्ही तरी साफ केला असता ना. तुम्ही बोललात की आमच्याकडनं आम्ही चौकशी करायची, हे करायचे, ते करायचे, त्यासाठी रूम सील केली.
हम्म हम्म. हम्म.
मग ते दोन दिवस रूम सील कशाला करून ठेवली तुम्ही लोकांनी?
बरोबर.
वास येतो.
आता ते दोन दिवसात तीन दिवस झाले तरी पण त्याचा वास येतोय.
हम्म.
तीन दिवस झाले वास येतोय, कारण की कोण करणार?
मग आता ते काय म्हणतायत? आता त्यांच्याकडून काय सांगण्यात येते तुम्हाला?
अहो कोण नाही. आता हे बघा, फिनेल बिनेल आम्हीच आणलंय.
हा.
आता हे आता काय आम्हीच करणार आहे, आता काय करणार आहे?
आजूबाजूला किती घर आहेत?
आता हे आजूबाजू दहा एक घर आहे, ते
त्या सगळ्यांना हा त्रास होतोच आहे ह्या सगळ्याचा.
त्रास होतोच आहे. आता आम्ही किती जणांना सांगू
आणि आता त्यांचं त्यांची अंतिम यात्रा इथूनच निघणार आहे.
इथूनच? आता
जनावर वगैरे काढायला
त्यांचं
त्यांचं जे घर आहे त्यांच्या घरामध्येच आणायला लागणार ना,
परवडतं, माणसाची
त्यांचा मृतदेह या ठिकाणी आणण्यात येणार आहे, तर हे कुठे ठेवणार मग?
त्यांना आणावं लागणार. कारण की आता मग तेच आता ते साफ करणार तेव्हा तिकडे ठेवणार ना.
बरोबर.
आता ते साफच केले नाही तर त्याच्यामुळे ठेव ठेवणार कुठे आम्ही सांगा?
पालिका प्रशासनाला तुम्ही तक्रार केलेली आहे?
अहो पालिकेचे दोन माणसं आले होते सकाळी, ते लोखंड फक्त उचलून घेऊन गेले पोलिसांबरोबर,
हम्म. साफसफाईच्या बाबतीत ते काहीच बोलत नाही.
काहीच नाही बोलत आहेत.
तुम्ही आता त्यांच्याशी संपर्क केला ना, ते काय बोलतायत का?
नाही, असेच हे बोलले तेच बोलणार आम्ही, काय नाही ते ह्यांनी सांगितलं तेच तेच येतो मग सांगितलं आणि आले नाही परत.
हा,
परत फोन केला होता की आम्हाला तुम्ही करून घ्या, तर मग आम्ही कसं हात लावणार तिथं?
आलेच नाहीत.
मग तुम्हाला साफ करायचं नव्हतं ना, मग तर
बरोबर.
मग ते दोन तीन दिवस तुम्ही बंद कशाला रूम ठेवला?
लोक न्यायचं नव्हतं ना आमचं. लोक दोन ते दोन तुम्ही बंद नाही ठेवा
बरोबर आहे.
दोन तीन दिवस तुम्ही रूम बंद नव्हता ठेवायला पाहिजे होता ना, आम्ही
पाहिजे होता.
बरोबर आहे.
साफ केला असता ना. मग उभं राहावं मॅडम.
आता उभं राहत नाही तिथे ना.
आपण या ठिकाणी राहणाऱ्या सगळ्या लोकांची अवस्था बघतोय.
आता तिथे उभं राहायची परिस्थिती नाही आहे. उभं राहायची परिस्थिती म्हणजे तिथं उभं राहायचं म्हटलं त्रास होतोय ना,
आम्हाला त्रास होतोय, वास येतोय, तीन दिवस झाले
आता ते माणसाला आणायचा टाइम झालाय आणि अजूनपर्यंत त्या रूमची स्वच्छता नाही, म्हणजे कसं करायचं सांगा आता.
असा परिस्थिती आहे.
तिकडून त्यांचं काय झालेलं आहे का पूर्ण प्रोसेस? आणि
अहो आता इकडून जो कंपनीचा मालक जो गेलाय तो
अजून काही नाही.
हम्म.
तिकडे गेलाय. आता तो तिकडे गेलाय म्हणजे आता ते तिकडून घेऊन येणार, कारण की ते त्यांची काय सेटलमेंट झाली असेल, मग ते सेटलमेंट झाले म्हणून ते इकडे येणार ना.
हम्म. बरोबर. हो, बरोबर.
आता तो माणूस, आम्ही त्या माणसाला पण फोन केला तर तो माणूस बोलतो की तुम्ही करून घ्या.
हम्म. हम्म. अरे बापरे. अच्छा.
हां, आता हे आम्ही करून घेणार आहे. मग तुम्ही तीन दिवस बंद का ठेवला रूम?
हा, बरोबर.
तुमच्याकडनं नव्हतं होणार तर तुम्ही बंद का करून ठेवला? आता ते वास किती येतोय बघा.
नाही, ही हे काम जे आहे ते पालिका प्रशासनाच्या आरोग्य विभागाकडूनच करण्यात आलं पाहिजे आणि याची जबाबदारी ते तुमच्या चाळकरी लोकांवरती सोपवतात.
आता काय माहिती आहे का?
आम्ही तर हात लावणार नाही, आम्ही तर काही हात लावणार नाही त्याला. पालिकेने येऊन करायला पाहिजे, आम्ही काय हात लावा, आमचा काही तुम्ही बंद ठेवा नाही पाहिजे ना. वास होतो, आमचे लहान मुलं आहेत, हे होतं कुठे काय काय करणार आम्ही?
बर.
तू दुर्लक्ष करता, काय करता मग.
केमिकलचं होतं ते सगळं. बरोबर. या ठिकाणी आपण बघतोय येथील आजूबाजूच्या रहिवाशांनी देखील त्यांचा संताप व्यक्त केलेला आहे पालिका आरोग्य विभागावर की कुठेतरी पालिका प्रशासनाने याची दखल घेऊन या ठिकाणी येऊन स्वच्छता करणं अपेक्षित होतं. पालिकेचे कर्मचारी या ठिकाणी आले आणि त्यांनी फक्त त्या ठिकाणी पडलेला लोखंडी भाग जो होता तो उचलून घेऊन गेलेले आहेत. बाकी साफसफाईच्या बाबतीत त्यांनी यांना उत्तर दिलेलं आहे की साफसफाई चाळकरी लोकांनी करायची आहे. म्हणजे आपली जबाबदारी झटकून या सगळ्या निष्पाप लोकांना कुठेतरी पुन्हा एकदा त्रास देण्याचा प्रयत्न पालिका प्रशासनाकडून देखील केला जातोय.
संबंधित घटना परवा घडली आणि या संबंधित घटनेत दोषी असलेल्या कंपनीवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कुठेतरी कारवाई करणं अपेक्षित असताना या ठिकाणी मृत झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला आणि त्यांच्या शेजाऱ्यांना हा नाहक त्रास दिला जातोय. पालिका प्रशासन या ठिकाणी इतकी निष्ठुरपणे कशी काय वागू शकते? कंपनी प्रशासन इतक्या निष्ठुरतेने कसं काय वागू शकतं? कंपनीच्या प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांना देखील यांनी सांगितले या बाबतीत, त्यांनी देखील त्यांना हेच सांगितलेलं आहे की तुम्ही साफसफाई करून घ्या. अशा प्रकारचं उत्तर देणं म्हणजे कुठेतरी या कंपनी प्रशासनानं आणि पालिका प्रशासनानं स्वतःची संवेदना गमावलेली आहे का? एका व्यक्तीचा जीव इतका स्वस्त झालेला आहे, गोरगरिबांच्या जीवाला किंमत राहिलेली नाहीये का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. परवा झालेली घटना आहे. दोन दिवस जर तुम्हाला साफसफाई करायची नव्हती तर मग दोन दिवस तुम्ही घराला कुलूप लावून ठेवलं, तपास करायचा आहे या नावानं, आणि दोन दिवसानंतर या ठिकाणी जो काही प्रकार घडलेला आहे त्यामुळे जी दुर्गंधी पसरली आहे आता त्याची जबाबदारी झटकून या चाळकरी लोकांना, निष्पाप लोकांना तुम्ही मुद्दाम वेठीस धरताय आणि त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करताय. हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. वेळीच या ठिकाणी पालिका प्रशासनाच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी येऊन या घराची साफसफाई केली पाहिजे, कारण काही वेळातच घनश्याम मेस्त्री यांचा मृतदेह अंतिम सगळ्या विधींसाठी या ठिकाणी आणण्यात येणार आहे, त्यांच्या घरात आणण्यात येणार आहे. कुठेतरी त्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, कुठेतरी त्या व्यक्तीची अशी अवहेलना जी होते ती थांबली पाहिजे. यासाठी आपण ही बातमी आपल्याला प्रसारित करत आहोत. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर नक्की तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही तुमच्या कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि या संदर्भात पालिका प्रशासनाला आम्ही जाब विचारणार आहोत. पालिका प्रशासन या ठिकाणी येऊन का स्वच्छता करत नाही याचा जाब आम्ही विचारणार आहोत. त्याचबरोबर कंपनी प्रशासनाला सुद्धा येथील ज्या चाळकरी लोकांचं या सगळ्या घटनेत नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या चाळकरी लोकांना त्यांनी नुकसान भरपाई देऊन त्यांना हमी दिली पाहिजे. आणि कुठेतरी काल जो काही या सगळ्या चाळकरी लोकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, इथून या ज्या केमिकल कंपन्या आहेत त्या हटल्या पाहिजेत बदलापुरातून, कारण बदलापूर हे चांगलं सुसंस्कृत शहर आहे. या ठिकाणी चांगली लोकं राहतात ज्यांना जगण्याचा, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे आणि हा जगण्याचा अधिकार या केमिकल कंपन्या ज्या आहेत जिथे निष्काळजीपणानं काम केलं जातं, या सगळ्या केमिकल कंपन्यांच्या निष्काळजीपणामुळे या लोकांचा जीव घेण्याचा अधिकार तुम्हाला मिळालेला नाहीये. त्यामुळे कुठेतरी संवेदना जागा ठेवा आणि या सगळ्या बातम्या जर तुम्ही पाहत असाल तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. कुठेतरी पालिका कर्मचाऱ्यांना याची दखल घ्यावी लागणार आहे आणि या ठिकाणी येऊन स्वच्छता करावी लागणार आहे. हे सगळे जे चाळकरी आहेत आपण बघतोय या सगळ्यांना त्रास होतोय. आपण बघतोय हे सगळे नाकाला रुमाल बांधून, नाकाला मास्क लावून या ठिकाणी बसलेले आहेत, म्हणजे त्यांना किती त्रास होतोय या सगळ्याचा आपल्याला कळतोय. घरात त्यांच्या प्रत्येकाच्या लहान लहान मुलं आहेत, संपूर्ण कुटुंब आहे आणि या दुर्गंधीचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रास होतोय. त्यामुळे कुठेतरी पालिका प्रशासनानं वेळीच या सगळ्याची दखल घेऊन या ठिकाणी या घनश्याम मेस्त्री यांच्या घराची स्वच्छता करून त्यांना कुठेतरी त्यांचा मृत्यू पश्चात त्यांना जी होणारी अवहेलना थांबवली पाहिजे. याच एका नोटवर आपण इथेच थांबणार आहोत आणि पुढे पालिका प्रशासनाकडून जाब विचारून आपण लवकरात लवकर ही सगळी संदर्भ घटना जी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवून ही साफसफाई करून देण्यासाठी त्यांना आपण नक्कीच हे करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा आपले बदलापूर. मोहिनी जाधव, बदलापूर.